हां, बोला ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ. बोला ताई.
अनुभव शेअर करायचा होता.
बरं, बरं. कुठून बोलताय?
चंद्रपूर.
अच्छा. नाव सांगायचंय का?
नाही नाही, नाव नाही सांगायचं आहे. चंद्रपूर जवळ घुग्घुस गाव आहे ना, तिथून बोलत आहे.
बरं, बरं, बरं. बोला ताई.
आता तुमचा अनुभवच ऐकत होती.
हो का? अच्छा. हां, हां.
हो, कंटिन्यू ऐकतच राहते जसा वेळ मिळाला तसा.
आई गं. <laughs> मस्त वाटतं ना ताई एकेकाचे अनुभव ऐकत.
हा हा, काम करताना कंटिन्यू ते अनुभवच ऐकत राहते.
<laughs> काय तुम्हाला काय आला ताई अनुभव?
पॉझिटिव्हिटी येते अनुभव ऐकल्याने. मी लॉकडाऊन पासूनच स्वामी सेवेत आले.
अच्छा. हां, हां.
आमच्या घराजवळ एक किरायदार राहत होते.
हं, हं, हं.
त्यांच्या मुलांनी नाही का असंच उवायची औषध खाल्ली होती.
अय्या!
छोटासाच मुलगा होता.
अच्छा, चुकून.
हा, चुकून खाल्ली होती.
हां, हां.
तर लॉकडाऊन असल्यामुळे नाही का घुग्घुसचे डॉक्टर घेतच नव्हते त्याला.
अरे! मग?
घुग्घुसचे डॉक्टर घेतच नव्हते त्याला.
हं.
तर मग मी असंच म्हटलं होतं स्वामींना, स्वामी ते आंघोळ वगैरे काही व्हायचीच होती, कामच चालू होते.
हं.
म्हटलं मग त्याला चंद्रपूरला रेफर केलं होतं.
हं. अरे, अरे!
तर स्वामींना म्हटलं, स्वामी मी 11 वेळा तारक मंत्र म्हणते, पण त्याला हॉस्पिटलमध्ये घ्या म्हटलं.
हं, हं.
जसं माझा 11वा तारक मंत्र चालू होता तसं त्या मुलाला नाही का हॉस्पिटलमध्ये घेतलं होता.
आई गं! हां, हां. वाह! बापरे! बघा. कसं ना असं म्हणजे दुसऱ्यांसाठी सुद्धा तुम्हाला किती छान वाटतं ऐकायला, की तुम्ही हे करताय सेवा.
मस्त वाटलं होतं तेव्हा. हां.
खूप छान.
त्याच्यानंतर नाही का माझ्या लहान बहिणीचा ॲक्सिडेंट झाला होता.
हां. हं, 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 हं.
तिच्या नाही का स्कूटी चालवत असताना तिचा पायाचा अंगठाच तुटला होता.
ओह!
थोडंसं चिपकून होता, पूर्ण तुटला होता.
हां, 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 हां.
मी ऑफिसला जाऊन होती, मला माहीत झाला येताना फक्त. मग मी खूप घाबरली होती. आई नाही आहे मला, मोठ्या ताईचं लग्न झालं, आईला कॅन्सर झालं होतं आणि ते बाहेरचं वगैरे राहते ना.
हां, अरे! कसं काय? अरे बापरे! अरे! हं, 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 हं.
आम्ही SC बुद्धिस्ट आहो.
किती होतं आईचं वय?
आईचं वय 45 होतं.
बापरे! खूपच कमी होतं हो.
हो.
हं. हां, मग?
तर नंतर ॲक्सिडेंट झाला होता, तर तिला हॉस्पिटलच्या इथं घुग्घुसला घेतलंच नव्हतं तिने.
हं, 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 हं.
डायरेक्ट चंद्रपूरला हॉस्पिटल मोठं आहे कुबेरचं, त्याच्याकडे घेतलं होतं, कुबेरकडे रेफर केलं होतं.
हं, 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 हं.
तर मग मी गाडीत बसून जाताना फक्त स्वामींना एवढंच म्हटलं, स्वामी म्हटलं जास्त काही खर्च येऊ नका द्या, 10,000च्या आत काही पण करा म्हटलं.
हं. आई गं!
तर मी जात होती आणि जाताना पांढरकवडा म्हणून एक गाव पडते, तिथं पंचमुखी हनुमानजीचं मंदिर आहे.
<chuckles>
त्याच्या समोरूनच एक गाडी गेली, त्या गाडीच्या मागे खूप मोठा स्वामी समर्थाचा फोटो होता आणि भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हे लिहून होता.
अच्छा. हं. ओह! बघा किती स्वामींना काळजी असते.
हां, माझं काम तेवढ्याच ह्याच्यात झालं.
किती छान हो ताई.
हां, डॉक्टर म्हणत होते का हिला ॲडमिट करावं लागेल म्हणे.
हं.
मग थोड्याच वेळात डॉक्टर म्हणे स्वतः का ॲडमिट करायची काहीच गरज नाही आहे म्हणे.
हां. हं. अरे वाह!
मग तिचं <laughs> पाय पाहणं बघू शकत नव्हती मी, एवढा भयंकर झाला होता.
<chuckles> बघा. बापरे! आई गं! बघा.
स्वामी कृपेने ती लवकरात लवकर बरी झाली, आता चालते, ठीक आहे.
हं. हां, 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 हां.
आणि इकडे कुठे स्वामींचं केंद्र वगैरे नाही आहे, तर घरीच सेवा करत होती.
अच्छा.
तर मग मला एक काकू माहीत झाल्या भद्रावतीला सेवा करतात म्हणून, आमच्या ऑफिसमध्ये काम करतात ना, त्या काकूच्या बहीण आहेत.
अच्छा. हां, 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 हां.
हां, तर त्या काकू म्हणे ये भद्रावतीला घेऊन जातो केंद्रात म्हणे.
हं.
पण जेव्हा मी सुट्टी काढून गेली तेव्हा स्वामींचं केंद्रच बंद होतं.
हां, हां, हां. हं.
वाईट वाटलं थोडंसं. मी बेसनचे लाडू बनवून घेऊन गेली होती.
हां, हां, हां.
मग तिथंच भद्रावतीला नाही का दत्तात्रयचं मंदिर आहे, खूप सुंदर मंदिर आहे ते वाला.
हां, हां, हां. हं. अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
तिथं नाही का महाप्रसाद चालू होता.
हं, हं.
महाप्रसाद चालू होता, खूप पुष्कळ गर्दी होती, सगळ्यांचं जेवण होतं तिथं आणि खूप सारा महाप्रसाद बनवला होता आणि प्रसाद पण खूप सारा बनवला होता ना.
हां. अरे वाह! हां.
मग तिथं गेली, मग त्यांना सांगितलं आम्ही बेसनचे लाडू आणले म्हणून.
हां, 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 हां.
<laughs> त्यांनी तेवढ्या मोठ्या प्रसादामध्ये आमचे लाडू मिक्स केले.
बापरे! बघा ताई केवढं भाग्य, नाहीतर असं अन्न कोणी हे नाही करत.
<laughs> हां, आणि काय म्हणते रे, मला स्वतःवर हे विश्वास नाही, कारण मी तिथपर्यंत जाऊ शकत नाही बा म्हणून.
हं.
कसं काय गेली माझं मलाच नाही माहीत.
बरोबर. अय्या! खरंच कौतुक आहे.
हां, आणि
म्हणजे स्वामी बघा तुमच्याबरोबर किती आहेत. एवढ्या जणांच्या मुखातनं तो प्रसाद गेला. साधी गोष्ट नाही ना ताई.
हां, सगळ्यांकडेच.
साधी गोष्ट नाहीये ती.
हां,
हं, हं.
असे छोटे मोठे अनुभव येतच राहते. पुष्कळ दिवसापासून शेअर करतो म्हटलं.
हां, हां. हां, हां, हां.
आणि आजच मी कॉल केला, तुम्ही मगाशी उचलला नाही, <laughs> मला वाईट वाटलं थोडंसं.
हां, हां. <chuckles>
मग नंतर तुम्ही केला, <laughs> बरं वाटलं.
नाही आज ते ना बहिणीने पुस्तक लिहिलं ना एक, त्याचा प्रकाशन सोहळा होता ठाण्याला.
अच्छा.
आणि ते माझ्या काही लक्षातच नाही की आज आपल्याला त्या प्रोग्रामला जायचंय असं.
हां.
हां.
मग ते जावं लागलं. मग आता आली तर ते बघते मिस कॉल.
हां.
मलाच वाईट वाटलं मग.
हां, काही हरकत नाही. पण तुमच्यासोबत बोलून खूप छान वाटत आहे मला.
<chuckles> <chuckles>
कारण मी रोज सकाळ संध्याकाळ जेव्हा वेळ मिळेल ना मी तेव्हा अनुभवच लावून ऐकत राहते.
ओह!
कुठल्याच गोष्टीत इंटरेस्ट नाही, अनुभवच ऐकत राहते.
<chuckles>
आता पण ते हिप्नोटाईजवाला नाही का, भांडे घासता घासता तेच ऐकत होती.
हां, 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 हां. अरे बापरे! हो का?
हां, कंटिन्यू स्वयंपाक करताना, कामं करताना.
तो मला वाटतं 2-3 दिवसापूर्वीचा आहे ना तो?
हां हां.
की आजचाच आहे काय माहिती?
कंटिन्यू ऐकतच राहते मी.
मस्त, मस्त ताई.
फावल्या वेळात अनुभवच ऐकत राहते.
अरे वाह!
आता एक केंद्रे दादांनी सेवा दिली आहे, ती केल्यानंतर तो अनुभव आला की शेअर करते.
हां, हां, हां. नक्की येणार, नक्की येणार ताई. फार लवकर शेअर कराल बघा तुम्ही.
हां.
हां, मी हे शेअर करते हां ताई.
हो, चालू आहे आता सेवा. हो हो, धन्यवाद.
हां, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.